नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत मी शिवाजी चव्हाण पाहुयात आजच्या ठळक घडामोडी गरीब कुटुंबातील बेघर मजुरांना गावेरान जमिनीवर जागा उपलब्ध करून द्यावी याकरता ज्योती सावित्रीबाई फुले महिला कामगार संघटना लातूर व शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक संघटना लातूर यांनी दिले तहसीलदार साहेबांना निवेदन लातूर शहरात गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून भाडोत्री घरात राहून मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबांना कायमस्वरूपी राहण्यास गायरान जमिनीवरील किमान एक गुंठा ते अर्धा गुंठा जमीन जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी या निवेदनावर केली आहे तर चला पाहूया शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक संघटनेच्या महिला अध्यक्षा कावेरी विभूते यांचे म्हणणे काय नमस्कार मी कावेरी विभूते आहे आणि लातूर शहरातील ज्या माझ्या ह्या समस्त महिला आहेत गेल्या पाच वर्षापासून पाच ते सहा वर्षापासून ह्या महिला जागा थोडी फार यांना मिळावी म्हणून ह्यांचा संघर्ष चालू आहे आणि सहा वर्षापासून मुंबई जे मंत्रालय आहे त्या ठिकाणी बरेच निवेदन दिलेले आहेत लातूर शहरातील आर्थिक परिस्थिती या महिलांची बरी नसल्यामुळे जेमतेम यांच्या हाताला काम मिळतं पण त्याच कामातून यांना स्वतःचं घर बाडं भरायचं आहे आणि त्याच कामातून लाईट बिल भरायचं आहे या लातूर मधील जे कामगार मजूर आहेत बोरघर आहेत गेल्या पंचवीस वर्षापासून हे लोक लो, लो, लातूर मध्ये राहत आहेत आणि पंचवीस तीस वर्षापासून ही समस्त माजी बोरघर जनता इथल्या आमदाराला खासदाराला पालकमंत्र्याला मतदान येत आहेत देत आहेत पण या लोकांचं या महिलांकडे अजिबात लक्ष नाही ज्या वेळेस मतदान येतं त्यावेळेस आमदार असेल खासदार असेल पालक असेल मतदान म्हणून आमच्याकडे भीक येतात आम्ही त्यांना तो देतो पावर देतो खुर्ची देतो ते त्यांच्यासाठी नाही तर या गरीब जनतेच्या महिलांसाठी आज त्यांचे लेकर परदेशात फोरेनला शिकायला जातात आणि माझ्या माता भगिनीच्या लेकरात ऊस तोडायला जातात या लातूर शहरामध्ये आतापर्यंत कितीतरी असे बेघर लोक आहेत जे दाळूकून आत्महत्या केले आहेत आणि माता भगिनी कुठेतरी जागा मिळावी म्हणून या भगिरींचा संघर्ष चालू आहे आणि गेल्या सहा वर्षापासून हा संघर्ष चालू आहे जर ह्या एका महिन्यामध्ये जर या, या लोकांना चार पत्र्याची या लात मला गुन्हा केला नाही जेही काम करत आहेत कायदेने करत आहेत कायदेशीर त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि या महात्मा भगिनी चारpatri जगत आहेत आणि नेता एका एका महिन्यामध्ये जितक्या गांरण दिस इथे महात्मा भगिनी अतिशहाबलक स्त्री कसं आणि आमची मागणी लाईक ओ बेल आयकॉन दाबू सबस्क्राइब करा व शेअर करा आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले पुन्हा भेटूया